नमस्कार. आता रंगपंचमीसाठी अमोली आणि पारितोष हे महाजनांच्या घरी आलेले असतात. आता अमोलीच्या हातात बाळ असतं. आता बाळाला बघून भूमी धावत तिथे येते आणि बाळ घेण्याचा प्रयत्न करत असते, पण अमोली काही तिला बाळाला देत नाही. अमोली बाळाला स्वतःच्या हातातून सोडतच नाही. पारितोष आकाशला समजत असतं की भूमीला बाळाला घ्यायचं आहे, पण अमोली देत नाहीये. पारितोषला वाईट वाटत असतं आणि अमोलीचा राग येत असतो की अमोली जरासुद्धा बाळाला भूमीकडे देत नाहीये. आता सर्वजण रंग खेळत असतात आणि आता रंग खेळताना बाळाला तिथे पाळण्यात ठेवलेली असते. आता पाळणा तिथून खाली शिड्यांवरून गडगडत येणार असतो, ते सर्वजण बघतात, पण अमोलीच्या आधी भूमी जाऊन तो पाळणा धरते आणि बाळाला वाचवते. बाळाला पटकन उचलून घेते आणि बाळाला एकदम आपल्या छातीशी धरून असं कुरवाळते, त्याला एकदम छातीशी घट्ट मिठी मारते. ते बघून पारितोषला सुद्धा बरं वाटतं की भूमीने बाळाला वाचवलं आहे. अमोली सुद्धा बघत राहते. बाळ रडत असतं. अमोली लगेच धावत येते, म्हणते दे इकडे, दे इकडे, आणि अमोली स्वतःकडे घेते, पण बाळ खूपच रडत असतं. बाळ रडण्याचं थांबत नसतं. पारितोष म्हणतो, अमोली भूमीजवळ दे बाळाला. आणि अमोली आता पारितोष सांगतो म्हणून बाळाला भूमीजवळ देते आणि बाळ भूमीजवळ गेल्यावर लगेच शांत होतं. आकाश म्हणतो, अरे बाळ भूमीजवळ आल्यावर लगेच शांत झालं. भूमी म्हणते, मला वाटते माझं आणि या बाळाचं नक्कीच काहीतरी कनेक्शन आहे. आता मात्र पारितोषच्या सुद्धा लक्षात येत असतं की हे बाळ भूमीकडे गेल्यावर शांत राहतं, भूमी त्याचा छानपैकी सांभाळ करते. म्हणून पारितोष म्हणतो, अमोली इकडे बाजूला ये, आणि अमोलीला घेऊन बाजूला जातो आणि म्हणतो, मला असं वाटते आपण हे बाळ भूमीलाच देऊन टाकूया, म्हणजे भूमीला सुद्धा बरं वाटेल आणि आपण पाहिजे तर आपल्याला दुसरं बाळ दत्तक घेऊया. अमोली म्हणते, नाही, मला हेच बाळ हवं आहे, मी हे बाळ भूमीला देणार नाही. पारितोष म्हणतो, असं काय करतेस अमोली, आपण हे बाळ भूमीला देऊया. तेव्हा अमोली म्हणते, नाही. आता पारितोष हट्टाला पेटलेल्या अमोलीवर हात उचलतो आणि म्हणतो, सांगितलं ना द्यायचं म्हणजे द्यायचं. अगं तिची अवस्था बघ, एखाद्याला मदत केली तर चांगलंच आहे ना, आपण दुसरं बाळ घेऊया. आपण हे दत्तक नाही, आपल्याला भेटलेलं बाळ होतं आणि आपलं स्वतःचं सुद्धा नाही आहे, त्यामुळे आपण भूमीला हे बाळ देऊया, आपण दुसरं घेऊया. असं म्हणून पारितोष त्या बाळाला घेऊन भूमीकडे जातो आणि म्हणतो, भूमी हे घे बाळ आणि हे तुझ्याकडेच राहू दे, आजपासून हे तुझं बाळ. आता पारितोषचं ते बोलणं ऐकून आकाश भूमीला खूपच बरं वाटतं. मात्र रागिणीचा चेहरा उतरलेला असतो. रागिणीने बाळाला बघितलेलं असतं की हे बाळ भूमीचंच आहे आणि शेवटी ते भूमीकडे झालं. आता पारितोष म्हणतो, आजपासून भूमी आकाश हे बाळ तुमचं. तेव्हा आता आकाश लगेच पारितोषला मिठी मारतो आणि म्हणतो, thank you, thank you मित्रा, अगदी देवासारखा धावून आलास. अरे भूमीला खूप त्रास होत होता, आमचं बाळ नव्हतं, आमचं बाळ गेलं, पण तू आता देवासारखा धावून आमच्या मदतीसाठी आलास आणि हे बाळ तू भूमीला दिलंस. अरे मला सुद्धा असं वाटतं की या बाळाचं आणि माझं भूमीचं काहीतरी नक्कीच कनेक्शन आहे, कारण ते आमच्यात आलं ना की एकदम असं हसतं खेळतं. तेव्हा पारितोष म्हणतो, ते मी सुद्धा जरा बघितलं आहे आणि मलासुद्धा ते कळतं आहे, म्हणूनच मी बाळाला भूमीकडे दिलं आहे. आता आकाशचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. भूमीसुद्धा खूपच खुश असते. अमोलीला मात्र राग आलेला असतो. पारितोष आणि अमोली तिथून नंतर निघून जातात. रागिणी बघतच राहते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.